ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलचा नवीन उपक्रम विद्यार्थ्यांना व प्रौढ व्यक्तींना अनुभवायला मिळणार अंतराळातील सफर ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलने त्यांचा नवीन उपक्रम ॲस्ट्रो फेअर गो कॉस्मो सतरा मे रोजी लाँच केला आहे हा सलग तीन दिवसांचा उपक्रम असून सर्व वयोगटातील अंतराळ उत्साहींचे लक्ष वेधून घेण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे आज या संदर्भात ठाण्यातील ऑर्चिड्स इंटरनॅशनल स्कूलमध्ये पत्रकार परिषद पार पडली यावेळी ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलचे अॅकॅडमिक्स ॲस्ट्रॉनॉमीचे उपाध्यक्ष अजित सिंग ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलचे अॅकॅडमिक्सच्या वरिष्ठ उपाध्यक्ष कविता चॅटर्जी ऑर्चिड्स द इंटर इंटरनॅशनल स्कूलच्या ठाणे कॅम्पसच्या मुख्याध्यापिका संगीता गजभरे ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलच्या अकॅडमिक्स स्टुडंट वेलफेअरचे उपाध्यक्ष हर्ष गुप्ता यांनी सविस्तर माहिती दिली सतरा मे ते एकोणीस मे असा सलग तीन दिवस हा उपक्रम ठाणे कॅम्पसमध्ये आयोजित करण्यात आला आहे विद्यार्थ्यांमध्ये व प्रौढ व्यक्तींमध्ये अंतराळ संशोधन विज्ञान तंत्रज्ञान प्राप्ती प्रतीची आवड निर्माण व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे या उपक्रमात एलियन एनकाउंटर प्लॅनेटरी पावडर ग्रॅव्हिटेशनल जिम कॉमेंट क्राफ्टिंग कॉस्मिक कॉलिडर व्हॅच्युअल वोयागर स्टेलर स्पेक्टॅकल स्टार सिकर आणि स्पिनिंग स्पेसशिप वर्कशॉप अशा सर्व समावेशक लाईनअपसह सहभागींना कॉसमॉसची रहस्यांचा अभ्यास करण्यासोबत महत्त्वपूर्ण विचारसरणी आणि समस्या निवारण कौशल्य वाढवण्याची संधी मिळणार आहे सतरा मे ते एकोणीस मे सायंकाळी चार ते दहा या कालावधीत हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे तसेच जास्तीत जास्त विद्यार्थी व प्रौढ व्यक्तींनी सहभागी होण्याचे आवाहन यावेळी ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने करण्यात आला माझं नाव संगीता गजभारे मी प्रिन्सिपल आहे ऑर्किड द इंटरनॅशनल स्कूल ठाणे ब्रांची अशा आमच्या नाईन्टी फाईव्ह शाळा आहेत पूर्ण इंडियामध्ये आमची ही शाळा ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रोफिजिक्स या संदर्भात आमची एक लॅब आहे ग्रेड वनपासनं ग्रेड टेनच्या मुलांना आम्ही हे शिकवतो याची एंट्री आम्ही गुगल फॉर्म संदर्भात ठेव गुगल फॉर्म साईन करून ठेवली आहे आणि ही एंट्री आम्ही सोशल मीडियावर आणि दुसऱ्या शाळेमधल्या प्रिन्सिपलला सांगून त्या मुलांपर्यंत पोहोचली आहे वयाचं कोणतंही बंधन नाही आहे कोणत्याही वयोगटातील विद्यार्थी आणि एनिवान व्यक्ती येऊन या कॅम्पचा आनंद घेऊ शकतो ही कॅम्प आपल्या मनामध्ये एक अंतराळ संदर्भात उत्सुकता निर्माण करेल आवड निर्माण करेल आणि एक नवीन सायंटिस्ट निर्माण करेल जे अंतराळामध्ये जाऊन आपल्या भारताचं नाव मोठं करेल अशी आमची याच्या पुढची कल्पना होते आतापर्यंत तीन हजार मुलांनी ठाणे ब्रांच मध्ये ज्या इव्हेंटसाठी रजिस्टर्ड केलं आहे बेंगलोर मध्ये आमच्याकडे खूप चांगला रिस्पॉन्स होता पाच हजाराच्या वर विद्यार्थ्यांनी आपल्याकडे रेजिस्ट्रेशन केली तर एवढ्या मुलांनी केलेले आहे आणि नवीन जे आम्ही कॅम्प्स करणार आहोत आता फातवडे मध्ये पुण्यामध्ये होणार आहे तिथे आमचं एक्सपेक्टेशन जास्त आहे कारण आता ऑलरेडी लोकांना कळालंय की हे फेअर चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे त्यातल सत सतरा तारीख आज तार। अठरा तार। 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 ता आणि एकोणीस रविवारपर्यंत हे तीन दिवसांचा फेअर आहे आणि हे आपलं गुल कॉस्मो नावानी हे पेरचं नाव आहे